तर तो बी घर सोडून चालला जातो. पण तू एवढा किती हलकट आणि एवढा कसा लापट आहे रे सत्यविजय.
ताई, तुम्हाला काही जरी म्हटलं मला राग नाही. मी इथून निघून जाणार, परंतु ताई, 3 दिवस झाले पायी प्रवास करतो, पोटात अन्नाचं कणं नाही. मला दोन घास जेवण दे, मी जेवण करणार, निघून जाणार ताई.
असं आहे का?
हो ताई.
तुला भूक लागली?
हो.
थांब, येते मी तुझ्यासाठी खायला आणते.
मी
सत्यविजय,
ताई, आणलं ताई. दे ताई.
अरे, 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 दूर थांब, दूर थांब, दूर थांब.
ताई, हे जेवण तू माझ्यासाठी आणलं?
अरे! हे जेवण तर मी तुझ्यासाठीच आणलेलं आहे.
आणि देत का नाही ताई?
अरे, माझ्या ताटाला हात लावू नको.
का?
हे स्टीलचं ताट आहे, पण माझ्यासाठी ना चांदीचं आहे, चांदीचं. तुला जर भाकर पाहिजे ना, तर ते फडकं आहे तुझ्यापाशी, त्याची झोळी कर आणि वरून भाकर घे.
म्हणजे याची वंजोळी करू?
वंजोळी कर.
चालेल ताई.
पहिल्या दिवशी भाकर सत्यविजयने पसरला पदर. उतरे खाल तीन हो. दिली जमिनीत पुरवून
वरलोटली माती.
अरे रामा रे रामा माझी मैना. रे रामा रे रामा माझी मैना. जिरे, जिरे, हो, जिरे, हो, हो, दिली जमिनीत पुरवून वर लोटली माती.
भले रामा रे रामा माझी मैना तू. अरे रामा रे रामा माझी मैना तू. जिरे, जिरे, हो, जिरे, हो. वा रे वा. ताईला जेवण मागितलं, ताईने जेवण सुद्धा कसं दिलं? 7 दिवसाचे शिळे तुकडे उरा लागलेलं दिसत. कुत्र्याला जर टाकलं, कुत्रं खाणार नाही. मी तर माणूस आहे, मी कसं खाणार? परंतु अन्न आहे. एक काम करतो, या जेवणाला जिथून हे अन्न तयार होतं त्याच मातीत पुरून देत असतो आणि ताईला सांगतो, मला एक ग्लास पाणी पाज, पाणी पिणार मग पुढे निघून जाणार. ताई.
अरे, तुला भाकर दिली, आता जाय ना.
ताई. तू दिलेलं जेवण माझं पोट भरलं ताई, परंतु ताई,
हा?
मला एक ग्लास पाणी पाज, पाणी पिणार, मी निघून जाणार ताई.
तुला पाणी प्यायचं?
हो ताई.
बर, पाणी देते. सत्यविजय, हे पाणी.
दे ताई.
अरे, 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 अरे. लांबच उभा राहा, लांब.